नमो नमः. Educraft Classes YouTube चॅनले युष्माकं सर्वेषां पुनरपि स्वागतम् अस्ति. इह अद्य वयं दैनन्दिन व्यवहारे उपयोगी संस्कृत वाक्यानि स्वीकरणं करिष्यामः. म्हणजे आज आपण या व्हिडिओमध्ये आपल्या दैनंदिन व्यवहारामध्ये आपण काही छोटी छोटी वाक्य बोलतो, ती आज मी तुम्हाला संस्कृतमधून कशी बोलायची ती मराठी अर्थासह सांगणार आहे. आपल्या प्रत्येकाला वाटत असतं की मराठी, हिंदी आणि इंग्रजी या तिन्ही भाषा आपल्याला यायला पाहिजे. त्याचबरोबर संस्कृत सुद्धा आपल्याला बोलायला आणि वाचायला आवडतं, परंतु त्याचे आपल्याला अर्थ आणि ती वाचायची कशी, त्याचे उच्चार कसे करायचे हे आपल्याला समजत नाही. त्यासाठी मी पहिल्यांदा व्हिडिओ टाकलेले आहेत. प्रत्येक शब्द आणि शब्द कसा वाचायचा, कोणता कोणतं चिन्ह वापरायचं, कोणत्या चिन्हाला काय म्हणतात, संधी विग्रह, हे पूर्ण व्हिडिओ मी तुम्हाला संस्कृतमधून टाकलेले आहेत. व्याकरण टाकलेलं आहे, ते तुम्ही पहा, म्हणजे तुम्हाला संस्कृत कशी भाषा बोलायची आहे आणि कशी वाचायची आहे ते तुम्हाला समजणार आहे. आणि एक रिक्वेस्ट आहे, जे या चॅनलमध्ये नवीन असतील ना त्यांनी प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि ज्यांनी सबस्क्राईब केला आहे ना त्यांचे मनापासून धन्यवाद. व्हिडिओला आपण सुरुवात करूयात. पहा, ही वाक्य मी दिलेले आहेत, अगदी सहज आपण बोलतो, नेहमी रोज बोलले जाणारे वाक्य आहेत. पहिलं वाक्य घेऊया, अत्र आगच्छ म्हणजे इकडे ये, तत्र गच्छ तिकडे जा, दूरम अपसर म्हणजे दूर राहा, सभ्यक तिष्ठ नीट उभा राहा किंवा व्यवस्थित उभा राहा, सभ्यक उपविश म्हणजे व्यवस्थित बस किंवा नीट बस, पाठम पठ म्हणजे पाठ म्हणजे काय धडा, पाठ पाठ वाच किंवा धडा वाच, पाठम कंठस्थम कुरु म्हणजे पाठ आठव, काय धडा आठव किंवा पाठ आठव, लेखम लिख लेख लिही, शुद्धम पठ शुद्ध वाच, शुद्ध वाच म्हणजे आपण जेव्हा वाचतो तेव्हा शुद्धता त्याच्यामध्ये पाहिजे, सुंदरम लिख म्हणजे सुंदर लिही, अनुकरण अनुकरणम मा कुरु म्हणजे अनुकरण करू नकोस, नक्कल करू नकोस, तूष्णीम तिष्ठ गप्प बस, चुप बस हे तूष्णीम तिष्ठचा अर्थ आहे. तसेच लेख पुस्तिका आनय म्हणजे लेख पुस्तिका आण, घेऊन ये, अनुवादम दर्शय अनुवाद करून दाखव किंवा अनुवाद दाखव, पाठम श्रावय धडा ऐकव, श्रावय म्हणजे ऐकव, शृणु किंवा आ आकर्णय, शृणु म्हणजे ऐक किंवा आकर्णय म्हणजे सुद्धा ऐक. पुढे शीघ्रम गच्छ लवकर जा, शीघ्रम आगच्छ लवकर ये, उत्तिष्ठ, उत्तिष्ठ म्हणजे उभा राहा. वीरम किंवा तिष्ठ, वीरम किंवा तिष्ठ हे दोन संस्कृत शब्द आहेत थांब या शब्दासाठी. थांब हा मराठी शब्द आहे, त्यासाठी वीरम आणि तिष्ठ हे दोन शब्द संस्कृतमधून आहेत. कपाटम उद्घाटय म्हणजे कपाट उघड. प्रकोष्ठम सम्मार्जय म्हणजे कोठडी साफ कर किंवा कपाट साफ कर. विलंबः न कर्तव्यः, उशीर करू नकोस. न विस्मर्तव्यम म्हणजे विसरू नकोस. पुनः एवं न कर्तव्यम म्हणजे पुन्हा असं करू नकोस, पुन्हा हे करू नकोस. शीघ्रम आगतव्यम म्हणजे लवकर ये बरं. आता इथे शीघ्रम आगच्छ म्हणजे लवकर ये फक्त, आणि इथे कळवळीनं आपण सांगतो आहे शीघ्रम आगतव्यम म्हणजे लवकर ये बरं असं आपण इथे बोलतो आहे. इथं ह्या क्रियापदांमध्ये काही थोडासा फरक आहे आणि ही संस्कृत क्रियापदे आहेत. यातली संस्कृत क्रियापदे जर तुम्हाला ओळखता आली ना, तुम्हाला थोडी थोडी संस्कृत भाषा सहज बोलता येईल किंवा सहज वाचता येईल.